गेल्या तीस वर्षांपासून वेतन श्रेणीचा लढा सातत्याने विविध संघटनेच्या माध्यमातून दिला जातोय, परंतु न्याय मिळत नाही. दरम्यान संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बावीस नोव्हेंबर रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे संघटनेच्या शिष्टमंडळासमवेत झालेल्या बैठकीत वेतन श्रेणीचा निर्णय घेण्यात आला, परंतु अद्यापही शासन निर्णय होत नाही. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे कर्मचाऱ्यांच्या अधिवेशनात मुख्यमंत्री महोदय यांनी घेतलेल्या आदेशाची लवकरात लवकर पूर्तता करण्याचे जाहीर आश्वासन हजारो कर्मचाऱ्यांच्या समोर मंत्री शंभूराज देसाई यांनी दिले होते, मात्र अद्याप पूर्तता झाली नाही. म्हणून मुख्यमंत्री महोदय यांनी घेतलेल्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून शासन आदेश काढावा या प्रमुख मागणीसाठी वेतन श्रेणी कृती समितीच्या वतीने प्रचंड बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा सर्व वसतिगृह कर्मचारी यांनी आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन वेतन श्रेणी कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे.
वसतिगृह कार्यरत आहेत, त्यावर काम करणारे कर्मचारी असून आमच्या प्रश्नासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे शासकीय बैठक घेऊन राज्यातील अनुदान अनुदानित वसतिगृह कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी लागू करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. अद्याप त्या गोष्टीला दहा महिने पूर्ण होऊन सुद्धा त्याचा शासकीय आदेश निघालेला नाही. म्हणून आम्ही अनुदानित वसतिगृह कर कर्मचारी वेतनश्रेणी कृती समितीच्या वतीने तेवीस नऊ दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. याची दखल शासनाने घ्यावी आणि राज्यातील अनुदानित वसतिगृह कर्मचाऱ्यांना मी जाहीर आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने आझाद मैदान येथे उपस्थित राहावे.